मी आज तुम्हाला आंब्याचं सांदण बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी आता गॅस चालू करून भांडं तापत ठेवलेलं आहे आणि हे मी आता पाव वाटी मी तूप टाकते आहे गरम करायला आहे बघा. आणि त्याच्यामध्ये मी आता हे ना एक वाटी तांदूळ बारीक करून म्हणजे रवा करून घेतलेला आहे, तो मी आता हे तुपामध्ये टाकून चांगलं मी खरपूस भाजून घेणार आहे. चांगला लालसर करून घ्यायचा आहे हा रवा. हे बघा 5 मिनिटं झालेली आहेत, छानपैकी तांबूस कलर आलाय बघा. व्यवस्थित भाजलं पाहिजे आहे. तांदळाची कणी आहे म्हणजे आपण तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरमध्ये आणि असे कणी त्याची झालेली आहे, रवा रवा म्हणतात त्याला. आणि चांगला तांबूस कलर भाजून घेतलेला आहे. आता मी हे काय करणार, थोडा वेळ आता हे गॅस बंद करून ठेवणार आहे, म्हणजे झालेलं आहे हे. आणि मी बाकीच्या साहित्याची आता तयारी करून घेणार आहे. आता मी गॅस बंद करते. हे बघा एक वाटी मी आहे आंब्याचा रस घेतलाय, अर्धी वाटी मी ओला नारळाचं खोबरं घेतलेलं आहे कातून, आणि अर्धी वाटी गूळ घेतला आहे. तुम्ही साखर घेऊ शकता, गूळ हा पौष्टिक आहे आणि उष्ण कमी असतो साखरेपेक्षा, म्हणून मी गूळ घेतला आहे. आणि याच्यामध्ये आता मी थोडं वेलची पूड टाकते थोडीशी. आणि हे आता मिक्सर मी हे सगळं मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे हे सगळं मिश्रण. आता मी सगळं हे मिश्रण मिक्सरमध्ये लावून घेणार आहे. हे बघा हे मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं वाटून घेतलेलं आहे बघा, छानपैकी वाटलं आहे. मी आता या भांड्याला काय केलं, तूप लावून घेतलं आहे, पूर्ण तूप लावून ह्याच्यामध्ये आता हे मिश्रण मी टाकणार आहे. हे बघा हे मी मिश्रण वाटतेवेळी दूध किंवा पाणी टाकलेलं नाही आहे. तुम्हाला जर टाकायचं असेल, जर पातळ जर असं करायचं असेल तर तुम्ही थोडंसं दूध किंवा पाणी टाकू शकता, मी टाकलेलं नाही आहे. आणि हे बघा आता हे मी भाजून ठेवलेला तांदळाचा रवा आता याच्यामध्ये मिक्स करते आहे. मी याच्यामध्ये पाव चमचा सोडा टाकते हे बघा. आणि चवीनुसार थोडंसं मी मीठ टाकणार आहे. काही लोक मीठ टाकत नाही, तुम्हाला जर हवं असेल तर मीठ टाकू शकता. मिठाने जरा चव चांगली येते म्हणून मी थोडं मीठ टाकते बघा. हे आता मिश्रण सगळं एकजीव करायचं आहे.
हे मिश्रण मी आता पूर्ण एक जीव करून पूर्ण असं सपाट करून घेतलेलं आहे. आणि आता हे मी भांडं घेतलं आहे. भांड्यामध्ये खाली मी जाळी ठेवली आहे, आपली कुकरची जाळी असते ती जाळी ठेवून त्याच्यामध्ये मी 2 ग्लास पाणी ओतलं आहे आणि हे भांडं मी ठेवलं आहे. आता हे भांडं गॅस चालू करून जवळजवळ 15 मिनटं हे वाफवायचं आहे आपल्याला. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे बघा. हे 15 मिनटं आता वाफवायचं आहे आपल्याला. हे बघा, आंब्याचं सांदण तयार झालेलं आहे. मी आता हे असं गोल हे करून काढायचं आहे बघा. सुरीने पूर्ण गोल फिरवून फिरवून काढायचं आहे. मस्तपैकी झालेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, छानपैकी झालेलं आहे, निघतंय पूर्ण. हे बघा, मी आता हे कापून घेते बघा, छानपैकी कापलं जातंय छान बघा, व्यवस्थित झालेलं आहे तयार. हे बघा, मस्तपैकी कापलं जातंय. हे बघा छानपैकी. हे बघा, आकार कापून घेतलेला आहे, छानपैकी तयार झालेला आहे. आणि तुम्हाला मी दाखवते वडी किती छान झाली आहे बघा. हे बघा, नरम एकदम खुसखुशीत झालेली आहे. हे जसं हे करतात ना तसं एकदम हे बघा छानपैकी तयार झालेली आहे. ढोकळा करतात ना त्या पद्धतीने आणि तसंच आहे दिसतोय बघा, ढोकळ्यासारखंच आहे. आणि आता सध्या आंब्याचं सीझन आहे. आंबे नुसते आणून ठेवलेले असतात, जास्त असतात, तयार झालेले असतात. तर मग अशा प्रकारे तुम्ही सांदण करून मुलांना दिलात तर मुलं आवडीने खाऊ शकतील.